जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रसिद्ध झालेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये हे दिले जाणार आहेत असं सांगण्यात आलं होतं आणि आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर पात्र महिलांच्या खात्यावरती आत्तापर्यंत 7500 रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. पण याच्याचमध्ये आता या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेमध्ये ते 1500च्या ऐवजी 2100 रुपये देणार आहेत. आता याच्यामध्ये काय बदल होऊ शकतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात व्हिडिओ. लाडकी बहीण योजनेचे नियम बदलणार. लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डचा वापर केला गेला असल्यामुळे या योजनेमध्ये आता नियमात बदल करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये जे योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे असंही सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की प्रशासनाला खोट्या कागदपत्राची पडताळणी करण्याचे निर्देशही आता लाडकी बहीण योजनेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एकाच रेशन कार्डवरील नाव असलेल्या 2 महिला या योजनेचा लाभ मिळणार नाही असंही या नियमावलीत बदल करण्यात आलेला आहे. पहिले एका राशन कार्डवरील 2 व्यक्तींना याचा लाभ दिला जात होता. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, आयकर भरणाऱ्या महिलांना आणि नोकरीतून जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना वगळलं जाऊ शकतं असंही या नियमामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना योजनेसाठी पात्र नाहीत, त्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत, त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना देखील पडताळणी केली जाणार आहे. जर ह्या महिला दोन्ही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे महिलांना आतापर्यंत 7500 रुपये मिळाले आहेत ते 1500 रुपयाप्रमाणे मिळाले आहेत. इथून पुढे महिलांना 2100 रुपये हप्ता दिला जाईल. त्याची तारीख लवकरच सांगण्यात येईल आणि ती तारीख आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्यात येईल. तर भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.